उद्रेक होईल, उद्रेक असा इशारा दिलेला आहे. मित्र हो, नमस्कार. महायुतीमध्ये सतत खटके उडत आहेत. प्रत्येक वेळी कारणं जरी वेगवेगळी असली किंवा असतात, पण धुसफूस मात्र तीच असते, खदखद मात्र तीच असते, तशीच असते. अहो, काही काही नेते कधी थेट बोलतात तर कोणी पडद्या आडून बाण मारीत असतं. आता बघा, निधी वाटपाचा मुद्दा तसा कळीचा बनला आहे आणि एकनाथ शिंदे गटाच्या मंत्र्यांनी थेट उद्रेक होईल, उद्रेक असा इशारा दिलेला आहे. एका मंत्र्यांची भाषा उद्रेकापर्यंत जाते म्हणजे आतल्या आत किती घुसमट असेल, किती असंतोष असेल. हा खरं तर हे काही वेगळं सांगायची आवश्यकताही नाही ना हो. नुकताच राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला, अजित पवारांनी सादर केला आणि यामध्ये अजित पवार यांनी आपल्या मंत्र्यांसाठीच हात अगदी ढिला सोडला, सैल सोडला. अर्थसंकल्पात अजित पवारांनी स्वतःच्या मंत्र्यांना सर्वाधिक निधी दिलेला आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर भाजपचे मंत्री आहेत. <laughs> शिंदेच्या शिवसेनेला तिसऱ्या क्रमांकाचा निधी दिला गेलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेल्या नगरविकास खात्यालाही दहा हजार कोटींची कात्री लावलेली आहे. कात्री निधी वाटपातील या प्रकारामुळे एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये खदखद आहे, अस्वस्थता आहे, नाराजीही आहे. पण एवढ्यावर थांबताना हे सगळं प्रकरण दिसत नाही. अंतर्गत धुसफूस, नाराजी नाट्य आणि संताप हे पुन्हा एकदा पाहायला मिळायला लागलेलं आहे. कारण बघा, एकनाथ शिंदे गटातील मंत्र्यांच्या खात्यातील निधीला मोठा कट लावण्यात आलेला आहे. अर्थात त्याचे पडसाद उमटले नसते तरच नवल म्हणावं लागलं असतं. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आपली नाराजी तर थेट बोलून दाखवलीच, पण बोलता बोलता त्यांनी मोठा इशारा देखील देऊन टाकला. अशा पद्धतीनं कट कसा काय लावू शकता असा थेट सवाल त्यांनी केलेला आहे. यामुळं महायुतीत अर्थसंकल्पानंतर खटके उडाल्याचं दिसत आहे. निधी वाटपाच्या विषयावरून त्यांनी आपल्याच सरकारला इशारा दिलेला आहे. हो, इशाराच. अशा पद्धतीनं निधीला कट मारला गेला तर उद्रेक होईल असा हा इशारा. आता हा उद्रेक म्हणजे काय हो? उद्रेक म्हणजे काय <laughs> याचा अर्थ कोणालाही समजू शकतो ना. शिरसाट म्हणाले, लाडकी बहीण योजना चांगली आहे, या योजनेला पैसे दिले पाहिजेत, याबाबत कोणाचंही दुमत नाही, पण यासाठी विकासाच्या कामांना कात्री लावण्यात आली आहे, यातही हरकत नाही. मात्र आता सामाजिक न्याय विभागाच्या निधीलाच कट लावण्यात आलेला आहे, याला मात्र आपली हरकत आहे. या कटमुळे आता विभागाला निधीवर मर्यादा येत आहेत, त्यामुळं असा कट लावता येत नाही असं शिरसाट म्हणाले.
म्हणजे बघा, लक्ष द्या, नेमकं काय आहे बघा, म्हणजे फुकटच्या योजनेसाठी विकास कामांना कात्री लावली तरी काही हरकत नाही असं हे मंत्री म्हणतात. फक्त यांच्या खात्याला निधी पाहिजे, नाहीतरी विकास कामाचं कोणाला काय पडलंय म्हणा. फक्त उद्रेक होण्याचा इशारा देऊन हे शिरसाट थांबलेले नाहीत. खात्याला निधी मिळाला नाही तर कोणत्या योजना बंद करायच्या, समाजाच्या प्रश्नांना कसं तोंड द्यायचं, अशा प्रकारचे सवाल करताना या आव्हानाला आम्हाला तोंड द्यायचं आहे. त्यामुळे असा कट लागला असेल तर नक्कीच उद्रेक होईल. त्यामुळं आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अर्थमंत्र्यांना भेटून खात्याला पूर्ण निधी द्या अशी विनंती करणार असल्याचं शिरसाट म्हणाले आहेत. शिवाय त्यांनी अजित पवारांना कायदा सुद्धा दाखवलेला आहे की कायद्यानं असा निधी वाटपामध्ये असे प्रकार करता येत नाहीत असं त्यांना सुचवायचं. शिंदे गटाचे ते दुसरे नेते भरत गोगावले यांनी फारशी आक्रमक भूमिका घेतलेली नाही, पण तरीही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आम्हाला भरघोस निधी मिळाला होता याकडे त्यांनी लक्ष वेधलं. त्यांच्या या एका वाक्यात खूप काही आहे, म्हणजे काहीही तसं न बोलताही ते बरंच काही बोलून गेलेले आहेत. बघा, कुणी कितीही काहीही म्हटलं तरी महायुतीत आलबेल आहे असं दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला तरी जे आहे ते समोर येतच आहे. आता त्यामध्ये निधी वाटपावरून पुन्हा ठिणगी. शिंदे गटाचे एक मंत्रीच आपल्या सरकारला इशारा देत आहेत, उद्रेक होईल याची जाणीव देखील करून देत आहेत. टोकाची भाषा मंत्र्याकडूनच वापरली जात आहे. त्यामुळं महायुतीच्या सरकारमध्ये नक्की काय चाललंय हे तर ठळकपणे दिसत आहे. अशा या लाथाळ्या इशारे यातच बघा, म्हणजे खरं तर शासनाचा सगळा वेळ चाललेला आहे. अहो, राज्याचा विकास आणि जनतेचं हित याकडे लक्ष द्यायला यांना वेळ मिळणार तरी कधी? आपसातली भांडणं अशीच पाच वर्ष चालणार का हो? <laughs> तुम्ही काय सांगाल मित्रांनो, जरूर व्यक्त व्हा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.